काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, सांगते तीन तीनदा बाई मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, सांगते तीन तीनदा बाई मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा. घागर घेऊन बाई मी पाण्याला जाता, पाण्याला जाता न बाई मी यमुनेला जाता. घागर घेऊन न बाई मी पाण्याला जाता, पाण्याला जाता न बाई मी यमुनेला जाता. गाई चारत होता, गाई चारत होता, गाई चारत होता बाई, गाई चारत होता, वेडी झाली रे मुकुंदा. राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू ग कसं मी सांगू, काय काय सांगू ग कसं मी सांगू, सांगते तीन तीनदा बाई मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा. दही दूध घेऊन बाई मी मथुरेला जाता, मथुरेला जाता बाई मी बाजाराला जाता. दही दूध घेऊन बाई मी मथुरेला जाता, मथुरेला जाता बाई मी बाजाराला जाता. खडा मारीत होता माठ फोडीत होता, खडा मारीत होता माठ फोडीत होता, वेडी झाली रे गोविंदा, वेडी झाली रे मुकुंदा, वेडी झाली रे गोविंदा. राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे, राधा तुझीच गोविंदा.
काय काय सांगू ग कसं मी सांगू, काय काय सांगू ग कसं मी सांगू, सांगते तीन तीनदा बाई ग सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा रे राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे राधा तुझीच गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, विनविते राधा द्यावी चरणासी जागा, विनविते राधा द्यावी चरणासी जागा. रंग खेळीत होता रास खेळीत होता, रंग खेळीत होता रास खेळीत होता, वेडी झाली रे मुकुंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू ग कसं मी सांगू, काय काय सांगू ग कसं मी सांगू, सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा रे राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा.